365 दिवस चालणाऱ्या डेली वेअरच्या कलेक्शन्स आणि मित्रांनो मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तुम्ही पाहू शकता की सर्व इथे तुम्हाला कलेक्शन्स, क्वालिटी, पॅटर्न्स जे आपल्याला हवे, कारण मित्रांनो आपल्या व्यवसायाचं हे जे कलेक्शन्स आहे हे पिलर एक स्तंभ आहे आणि जेव्हा स्तंभ ओके असतो तेव्हा आपल्याला जी आपण इमारत उभी करतो किंवा जो व्यवसाय उभा करतो तो सक्सेसफुल जातो. का? कारण पिलर जी नीव असते ती जर मजबूत राहिली तर कुठल्याही प्रकारचं तुम्हाला समस्या येणार नाही. आणि आपल्या व्यवसायामध्ये जर आपण बघितलं तर प्रिंट साड्यांमध्ये जे कलेक्शन्स आपल्याला पाहायला मिळणार आहे, तुम्ही पाहू शकता टर्की असो, मार्बल असो, जॉर्जेट असो, वेटलेस असो, 70-72 वेटलेस असो किंवा तुम्हाला ज्या प्रकारचा कलेक्शन हवं आहे सर्व Kesaria Textile Company तुम्हाला उपलब्ध राहणार आहे. आणि मित्रांनो इथे आपण जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता की इथे या माझ्या काउंटरला 365 दिवस चालणाऱ्या जबरदस्त आणि विविधतम नवीन कलेक्शन्स मी आज तुम्हाला दाखवणार आहे. पॅटर्न जर बघितले तर आपली सुरुवात जी असते ती 105 रुपयापासून असते. तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे तुम्ही जे पण प्रोडक्ट पाहता तिथे तुम्हाला बारकोड, पीस, कलेक्शन्स म्हणजे सर्व मेन्शन केलेलं असतं. म्हणजे असं नाही की इथे दाखवलं काही दिलं काही नाही मित्रांनो. का? कारण विश्वास ही फार मोठी वस्तू आहे मित्रांनो आणि जिथे विश्वास असतो तिथे लक्ष्मीचा वास असतो, तिथे व्यवसायाला कुठल्याही प्रकारची कमी राहत नाही. इथे आपण जर बघितलं तर तुम्ही आमच्या ह्या काउंटरला पाहू शकता की इथे तुम्हाला ज्या प्रकारची रेंज हवी, बघा तुम्ही पाहू शकता की 6.5 मीटरची साडी एक चेंडू बनला आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की क्वालिटी किती जबरदस्त आहे, कशा प्रकारचं हे कलेक्शन राहणार आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर हे तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता की विथ पल्लू तुम्हाला हे सर्व कलेक्शन येणार. बघा तुम्ही पाहू शकता रिच फील हे कॅटलॉगचं नाव आहे आणि पूर्ण फ्लावरी पॅटर्न आपण जर बघितलं तर याच्यात तुम्हाला 4-4ची मॅचिंग येणार आहे. आणि कलेक्शन जर बघितलं किंवा पॅटर्न जर बघितले तर इथे तुम्हाला अशा प्रकारचं फ्लावरी पॅटर्न येणार आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सुद्धा येणार आहे. म्हणजे मित्रांनो असं कलेक्शन जे तुमच्या व्यवसायाला अशापासून इथपर्यंत नेऊ शकतं, म्हणजे कुठेही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. कारण मित्रांनो कलेक्शन जेवढं जबरदस्त राहील तेवढं जबरदस्त रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे. आणि म्हणूनच Kesaria Textile Company मागच्या 46 वर्षापासून टेक्स्टाईल फील्डमध्ये आपलं योगदान देत आहे आणि कायम स्वरूपात देत राहील. तर अशा प्रकारचे विविधतम कलेक्शन तुम्हाला मी आज शो करणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर फारच सुंदर सुंदर पॅटर्न मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मित्रांनो हे कलेक्शन्स असे की तुमच्याकडे जे ग्राहक येतात ना मित्रांनो, त्यांची सर्वांची जी आवड निवड असते ती वेगवेगळी असते. बघा तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे हे जे कलेक्शन तुम्हाला मी दाखवतो, बघा तो कशा प्रकारचं सुंदर अशा प्रकारचं 185 रुपयाला तुम्हाला हे पॉपकॉर्न कलेक्शन्स येणार आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर तुम्हाला विविध कलेक्शन्स, विविध पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. डिझाईन्स एवढ्या सुंदर आहे की तुम्ही पाहता क्षणी सांगाल की वाव, एवढं सुंदर कलेक्शन्स आणि एवढ्या कमी किमतीमध्ये. आणि मित्रांनो, हे जे कलेक्शन तुम्हाला दाखवतोय तुम्हाला आरामाने 300 रुपयाला हे सेल आउट करता येईल का? कारण हे कलेक्शन तुम्हाला प्रत्येक ग्राहकांना देता येईल, कारण सर्वांची जी चॉईस असते ती वेगवेगळी असते आणि त्यांची सर्वांची जी बेसिक नीड असते ती असते डेली वेअर साड्यांचं कलेक्शन्स. आणि म्हणूनच तर आम्ही तुम्हाला फोकस करतो की तुम्ही तुमच्या इथे सर्वच कस्टमर प्रीमियम येणार नाहीत मित्रांनो, आणि असे ग्राहक पण येतील ज्यांना रोज वापरण्यासाठी साड्या हव्या. तर तुम्ही पाहू शकता 180 रुपयाला तुम्हाला शिफॉन कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतं. आणि पॅटर्न जर बघितले तर फार सुंदर अशा प्रकारचे तुम्हाला वेगवेगळे फ्लावरी प्रिंट तुम्हाला अशा पाहायला मिळतील. आणि शिफॉन फॅब्रिक तर तुम्हाला माहिती एकदम लाईट वेट आणि एकदम सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे आणि पाहायला मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की Kesaria Textile Company साड्यांचं माहेरघर आहे. कसं काय मित्रांनो, तुम्हाला कधी कळणार आहे? तुम्ही माझ्या चारही बाजूला पाहू शकता की साड्या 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 साड्यांचं ढीगच्या ढीग लागलेले आहे. आणि मित्रांनो, हे तुम्हाला कधी कळणार आहे? जेव्हा तुम्ही बाहेर कुठे पण जाता, त्यांच्याकडे काय असतं की सॅम्पल दाखवतात काही, पॅक करतात काही आणि तुमच्या दुकानात माल येतो काही. पण इथे जर तुम्ही आलात तर तुम्हाला जसं मी सांज दाखवलं 215ला, तर तुमच्याकडे सांज 215 डिझाईन नंबर 909 हीच येणार आहे का? कारण बारकोड सिस्टम असल्यामुळे एकदम विश्वास आणि ट्रान्सपरन्सी तुम्हाला पाहायला मिळते. आणि मित्रांनो, हेच गोष्टी, या लहान लहान गोष्टी तुम्हाला आम्हाला Kesaria Textile Company जी आहे ती भारताची एकमेव अशी कंपनी जी जे दाखवते, जे बोलते तेच तुमच्यापर्यंत येतं. आणि आमचं काम हेच आहे मित्रांनो. आणि इथे आपण जर कलेक्शन बघितले तर तुम्ही पाहू शकता. आता बघा, मी मोरपंख तुम्हाला दाखवतोय फक्त 175 रुपयाला. बघा तुम्ही कलेक्शन जर बघितलं तर एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि डिझाईन जर बघितली तर अशा प्रकारचे तुम्हाला विविध पॅटर्न्स, विविध कलेक्शन्स पाहायला मिळतील. आणि हे सर्व विथ ब्लाऊज तुम्हाला मी दाखवतोय. 105ची साडी जी तुम्हाला दाखवली फर्स्ट टाइम ती 5.5 कट येणार आहे, त्याच्यात ब्लाऊज येणार नाही. का? कारण मित्रांनो तुम्हाला माहिती की इथे आपल्याला जे प्रोडक्ट दाखवले जातात, जे पॅटर्न दाखवले जातात त्यांच्यावरती रेट मेन्शन केलेला असतो आणि म्हणूनच तुम्हाला कुठेही कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. बघा तुम्हाला मी दाखवतो टर्की सिल्क 199 रुपयाला मी तुम्हाला ही साडी दाखवतोय. बघा किती सुंदर साडी आहे आणि अशा प्रकारचे कोहिनूर ह्या कॅटलॉगचं नाव आहे. आणि याच्यात तुम्हाला जर बघितलं तर अशा प्रकारचे सुंदर एकापेक्षा एक असे पॅटर्न्स पाहायला मिळतील. फॅब्रिक जर बघितलं मित्रांनो, फारच आकर्षक अशा प्रकारचं तुम्हाला फॅब्रिक येणार आहे. आणि प्रिंट बघा, तुम्ही पाहू शकता की किती सुंदर आकर्षक अशा प्रिंट आहे बघा. आणि अशी कलेक्शन जर तुम्ही ठेवलं, तुम्ही आरामाने याला 350 रुपयापर्यंत सेल करू शकता. का? कारण 30-40% आपण जर मार्जिन ठेवलं तर कस्टमर सुद्धा हॅपी, तुम्ही सुद्धा हॅपी आणि तुमचा व्यवसाय सुद्धा हॅपी राहणार. का? कारण तुम्ही ग्राहकांना ओळखताय की त्यांना कलेक्शन कसं द्यायचे, कशा प्रकारची मार्जिन घ्यायची आहे, हे सर्व वन बाय वन कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. बघा आता हे तुम्हाला दाखवतोय मी ॲपल शिफॉन स्टार गोल्ड ह्या कॅटलॉगचं नाव आहे, तुम्ही पाहू शकता. आणि फॅब्रिक एवढं सॉफ्ट आहे मित्रांनो की बघा आता पावसाळा सुरू होणार आहे आणि पावसाळ्यामध्ये जेवढे लाईट वेट, जेवढे सुंदर अट्रॅक्टिव्ह कलर तुम्ही ठेवाल तेवढा तुमचा ग्राहक तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार आहे, कारण त्यांना लाईट वेट, एकदम फॅन्सी आणि सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. बघा आता ही कुरकुरे तुम्हाला दाखवतोय मी, 199 रुपयाला तुम्हाला ही साडी पडणार आहे मित्रांनो. याचं कलेक्शन जर बघितलं बघा तुम्ही पाहू शकता स्वतःच की किती सॉफ्ट फॅब्रिक आहे, म्हणजे फुल प्रिंट तर येणारच आहे, पण याच्यात आपण पॅटर्न जर बघितले तर फारच आकर्षक असे पॅटर्न येणार आहे. 6 कलरची मॅचिंग येणार आहे, डिझाईन्स याच्यात तुम्हाला भरपूर अशा पाहायला मिळतील. तर म्हणूनच आम्ही तुम्हाला सांगतो ना की तुम्ही जेव्हा Kesaria Textile Company येता तर तुम्हाला अशा प्रकारचे विविध पॅटर्न्स तुम्हाला पाहायला. बघा कस्तुरी सिल्क ही साडी जर बघितली तर कुमारी सिल्क ह्या कापडावर येणार आहे फक्त 220 रुपयाला. म्हणजे असं कलेक्शन जे तुम्ही आम्ही तुम्हाला शो करतोय की याच्यावरती तुमचं चांगलं मार्जिन पण येणार आहे. आणि जेव्हा हे कलेक्शन तुमचा ग्राहक घेऊन जाईल तर तो एवढा खुश होईल की कारण दादा बघा विश्वास ही फार मोठी गोष्ट आहे. पैसा तर तो कुठेही देऊन कुठेही चांगलं कलेक्शन घेऊ शकतो, पण जिथे विश्वास असतो तिथे माता लक्ष्मी तुम्हाला तिचा आशीर्वाद राहणार आहे आणि तुमचे ग्राहक कधीही तुमच्या दुकानातून निराश होऊन जाणार नाही. का? कारण तुमच्या आणि त्यांचं जे रिलेशन आहे तो विश्वासावरती टिकून आहे आणि जिथे विश्वास कायम असतो तिथे माता लक्ष्मीचा तुम्हाला आशीर्वाद पण असतो आणि तिचा वास असतो. आणि म्हणूनच आज Kesaria Textile Company जर बघितली तर ग्राहकांचा आशीर्वाद आहे, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे, सर्व गोष्टी इथे कुठल्याही प्रकारचे कमी पडत नाही. का? कारण आम्ही आमची जी आमची पॉलिसी आहे ती आम्ही कधी चेंज करत नाही, तिथे कुठल्याही प्रकारचं कमी ठेवत नाही. ग्राहकांना आम्ही 21 नाही 25% चांगली क्वालिटी देण्याचा करतो. आपण म्हणतो ना की भाई ए क्वालिटी तर 21% ओके, तर आम्ही त्याच्यापेक्षा चांगली देण्याचा प्रयत्न करतो. कारण मित्रांनो व्यवसाय हा ग्राहकांवरती अवलंबून असतो आणि जेवढे सुंदर कलेक्शन असतील तेवढा सुंदर रिस्पॉन्स तुम्हाला ग्राहकांकडनं मिळणार आहे. या प्रकारचे विविध कलेक्शन तुम्हाला आमच्या डेली वेअरच्या सेक्शनमध्ये पाहायला मिळतील. पण मित्रांनो एक तुमच्याकडनं मला प्रॉमिस हवं आहे की तुम्ही जेव्हा व्हिडिओ पाहतात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, पण लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की कुठलीही प्रॉब्लेम असेल तर डायरेक्ट कॉल करा, PDF link मागवा किंवा आमचे जे सिनियर पर्सन आहे, जे सिनियर मंडळी आहे त्यांच्याकडनं तुम्हाला व्यावसायिक तुम्हाला माहिती हवी, तुम्हाला किती बेनिफिट ठेवायचे त्याच्याबद्दल माहिती हवी, किंवा व्यवसाय कसा करायचा आहे, ग्राहकांना कसं आकर्षित करायचं, म्हणजे A to Z प्रॉब्लेमचं solution Kesaria Textile Company. आणि मित्रांनो ह्याचमुळे Kesaria Textile Company आज एवढ्या चांगल्या शिखरावरती गेलेली आहे आणि याच्या मागे सर्वात मोठा जे भूमिका आहे ती तुमची ग्राहकांची. आणि मित्रांनो तुमचा जो आशीर्वाद आहे, तुमचं प्रेम, तुमचा विश्वास आमच्या कपाळी मस्तकी असंच राहू द्या आणि जो प्रेम विश्वास आहे तो असाच वाहू द्या. कारण मित्रांनो ह्याच गोष्टीमुळे आम्हाला एक प्रेरणा मिळते की तुमच्यासाठी बेस्ट कलेक्शन, बेस्ट क्वालिटी आणि जे तुम्ही पाहिलं इकडे जे कलेक्शन्स ते तसं अशाच प्रकारची जबरदस्त रेंज आम्ही तुमच्यासाठी कायम स्वरूपात घेऊन येणार आहोत. म्हणूनच तर आम्ही सांगतो ना की तुमचा साथ असू द्या, आम्ही दुनियाची कुठलीही लढाई जिंकू शकतो. तर मित्रांनो, कलेक्शन्स, पॅटर्न्स कसं वाटलं ते जरूर कळवा. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आम्हाला हे एक प्रकारचं वरदान आहे, एक प्रकारचा तुमचा आशीर्वाद आहे. कारण मित्रांनो, तुमची सोबत असेल तर आम्ही सर्व काही करू शकतो. तर मित्रांनो, मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।